शिष्यवृत्ती परीक्षेत Kolhapur जिल्हा नेहमीच अग्रेसर राहिलाय. राज्याच्या गुणवत्ता यादीत जास्तीत जास्त विद्यार्थी यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी केलं. जिल्हास्तरीय शिष्यवृत्ती परीक्षा कार्यशाळेत त्या बोलत होत्या. Kolhapur जिल्हा प्राथमिक शिक्षण विभागाच्या वतीनं जिल्हास्तरीय शिष्यवृत्ती परीक्षा कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेला प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर, उपशिक्षणाधिकारी BD Tonpe, शिक्षण विस्तार अधिकारी रवींद्र ठोकळ, सुजाता गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यापक उत्तम पाटील यांनी कार्यशाळेचा उद्देश विशद केला. शिष्यवृत्ती परीक्षेत Kolhapur जिल्हा परिषदेच्या शाळांनी आजवर चांगलं यश मिळवलंय. यशाची ही परंपरा कायम ठेवण्यासाठी कार्यशाळा घेण्यात येते. राज्य गुणवत्ता यादीत Kolhapur जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची संख्या वाढली पाहिजे, त्यासाठी शिक्षकांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजेत, असं आवाहन शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी केलं. या कार्यशाळेत राजाराम राजुगडे, MD Daver, Satapa Sherwade, Rajendra Naringkar, Rajendra Taunkar, Nakoshi Devkar यांनी शिक्षकांना मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेला संजय शिंदे, संदीप वाली, KS Patil यांच्यासह सर्व तालुक्यातील शिक्षकांनी उपस्थिती लावली होती.